नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये टोमॅटो या पिकामध्ये एका व्हायरसनं खूप मोठा धुमाकूळ घातलाय. जे मुख्य उत्पादक बेल्ट आहे उन्हाळी हंगामातले, ते म्हणजे झालं जुन्नर तालुका असेल, त्याच्यातला नारायणगाव, ओतूर, रोहोकडी हा भाग असेल, त्याच्यानंतर संगमनेर तालुका, अकोले तालुका आणि सिन्नर तालुक्यातील काही भाग, या सर्व विभागामध्ये सध्या लीफ कर्ल व्हायरसमुळे सध्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान या टोमॅटोचं झालेलं आहे. मी गणेश नागेरकर, FruitwalaBagayatdar माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत टोमॅटोची सगळी माहिती पोहोचवत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लीफ कर्ल व्हायरसबद्दल माहिती घेणार आहोत. टोमॅटोमध्ये जे काय व्हायरस आहे या व्हायरसचं वर्गीकरण हे तो व्हायरस कोणत्या किडीमार्फत प्रसारित होतो किंवा कोणत्या माध्यमातून तो प्रसारित होतो याच्यानुसार त्याचं वर्गीकरण होतं. तर तुम्ही पाठीमागच्या काळात पाहिलं असेल, आपल्याकडे टोमॅटोमध्ये CMV virus येत होता, म्हणजे प्लास्टिकची फळं आपण म्हणायचो, प्लास्टिक सारखा व्हायरस त्याला आपण म्हणतो, फळं पिवळी पडत होती. हा एक व्हायरस खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्याच्यानंतर हा लीफ कर्ल व्हायरस याच्या दिसतोय. हा लीफ कर्ल व्हायरस जो आहे याचा प्रसार हा पांढरी माशी म्हणजेच व्हाईट फ्लाय या किडीमुळे होतो. सध्या आपल्याकडे हा व्हायरस दिसत असला तरी पाठीमागच्या 2 ते 3 वर्षापासून तो कर्नाटक राज्यातील जो टोमॅटो उत्पादक मुख्य बेल्ट आहे, कोल्हारसारखा भाग, याच्यामध्ये तो खूप प्रभावीपणे होता आणि तिथं आत्ता देखील या व्हायरसमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हा जो लीफ कर्ल व्हायरस आहे म्हणजे त्याला काही ठिकाणी TYLCV म्हणजे tomato yellow leaf curl virus म्हणलं जातं किंवा TLCV असं देखील म्हणलं जातं. याचे 5 ते 6 वेगवेगळे व्हॅरायटी आहेत. आता संभ्रमावस्था काय आहे आपल्या भागामध्ये, कारण हा व्हायरस जो आहे तो उन्हाळ्यामध्ये आला. ज्या लागवडी उन्हाळ्या हंगामात झाल्या म्हणजे मार्चमध्ये झाल्या, एप्रिलमध्ये झाल्या, मे मध्ये झाल्या, या लागवडीवरती हा व्हायरस खूप मोठ्या प्रमाणात दिसला. परंतु या तिन्ही महिन्यामध्ये या वर्षी बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर हे 40 डिग्रीपेक्षा जास्त गेलं. काही ठिकाणी 42 डिग्री होतं, काही ठिकाणी 43 होतं. आणि ज्या भागामध्ये हा व्हायरस आता सध्या दिसतोय त्या भागामध्ये 40 डिग्रीच्या आसपास टेम्परेचर जाणं ही पहिली वेळ होती आणि त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या मध्ये हे मत बनलंय की या वाढलेल्या टेम्परेचरमुळे पानं आकसली, प्लॉट डेव्हलप झाला नाही, झाडांना पाहिजे असं चांगलं सुटेबल वातावरण मिळालं नाही आणि त्याच्यामुळं ह्या आपल्या टोमॅटोची ग्रोथ अशा प्रकारे झाली. हे एक प्रकारे खरं देखील आहे, परंतु सर्वात जास्त नुकसान हे लीफ कर्ल व्हायरस झालं. त्या दोन्ही वेगवेगळ्या अवस्था आहेत, परंतु TYLCV हा टॉलरंट जरी असल्या व्हरायटी आपल्याकडे जे हायब्रिड होते याच्यामध्ये हा TYLCV हा टॉलरंट व्हरायटी होत्या तरी देखील या ठिकाणी लीफ कर्ल व्हायरस आला. त्याला कारण असं की हे वाढलेलं टेम्परेचर याच्यामुळं हा TYLCV ला ब्रेक करण्यासाठी मदत झाली आणि व्हाईट फ्लायच्या माध्यमातून हा व्हायरस आपल्या टोमॅटोमध्ये जास्तीत जास्त प्रसरला. या टोमॅटो ह्या व्हायरसमुळं तुम्ही जर पाहिलं याची लक्षणं तर जी टोमॅटोची आपली पानं असतात ते अतिशय कर्ली होतात, त्यांचा कलर जो आहे तो येलो येलो होत असतो, म्हणजे पिवळा पडत असतो शेंड्याच्या बाजूला, पानं आतल्या बाजूला किंवा बाहेरच्या बाजूला कर्लिंग होतात. त्याचबरोबर पानांच्या कडा या करपल्यासारख्या दिसतात, वाळलेल्या दिसतात आणि झाडाचं पूर्ण जर स्ट्रक्चर बघितलं तर एक गुच्छ झाल्यासारखं दिसतं, म्हणून याला बऱ्याच ठिकाणी बोकड्या देखील म्हटलं जातं. आणि त्याच पद्धतीने याच्यामुळं पानांचं सगळं कर्लिंग झाल्यामुळं, त्याची जागा आकसल्यामुळं याच्यामुळं याचं फोटोसिंथेसिसचा वेग खूप कमी होतो आणि झाडाच्या अन्ननिर्मितीचा वेग कमी होतो. त्याच्यामुळे लागलेली फळं याची साईज कमी राहते किंवा फ्लॉवरिंग असेल तर फ्लॉवरिंग ड्रॉपिंग होण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे एकूणच उत्पादनावरती त्याचा परिणाम होतो. त्या पद्धतीने पानांची ग्रोथ ही थांबलेली असते, झाडाची ग्रोथ ही स्टंटेड असते. त्याच पद्धतीने मुळं देखील एका जागेला थांबलेली दिसतात, चांगल्या प्रकारे त्याचा प्रसार होत नाही, स्टंटेड ग्रोथ मुळांची देखील दिसते आणि त्याच्यामुळं एकूणच उत्पादनावरती त्याचा परिणाम होतो. आता याच्यावरती उपाय काय? तसं बघितलं तर व्हायरसवरती कोणत्याच प्लांट व्हायरसवरती ते आल्यानंतर त्याला त्याच्यावरती कोणताही उपाय नाही किंवा कोणतंही औषध बाजारामध्ये नाही की जे की फवारल्यानंतर हा व्हायरस बरा होईल, याच्यातून झाड आपलं चांगलं उत्पादन देऊ शकतो. सध्या व्हायरसवरती कोणतंही औषध नाही, परंतु हा व्हायरस ज्या किडीमुळे प्रसार करतो, ज्याच्यामुळे व्हायरस येऊ शकतो किंवा हा व्हायरस आपल्या शेतामध्ये येऊनच द्यायचा नाही, या पद्धतीने आपल्याला त्याचं मॅनेजमेंट करता येतं. आणि त्याचाच भाग म्हणून आपण जर पाहिलं तर हा व्हायरस जो आहे तो पांढऱ्या माशीमुळे प्रसारित होतोय आणि म्हणून पांढरी माशी कशी रोखता येईल याच्यावरती आपल्याला काम करायला पाहिजे. पहिलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जे टोमॅटोसाठीची रोपं निवडणार आहात ती रोपं एका चांगल्या नर्सरीतून तुम्ही घेतली पाहिजे. त्या ठिकाणी नर्सरीमध्ये चांगलं मॅनेजमेंट असलं पाहिजे. हार्डनिंगसाठी तिथं चांगलं इन्सेक्ट नेट चारी बाजून लावलेलं आणि वरून पॉलिथिन पेपर अशा पद्धतीचे एक स्ट्रक्चर असलं पाहिजे. उघड्यावरती त्याची हार्डनिंग केलेलं नसावं, कारण त्या ठिकाणी पांढरी माशी असेल, मावा असेल, वेगवेगळ्या किडी त्या ठिकाणी येऊ शकतात आणि त्याच्या माध्यमातून हा व्हायरस देखील त्या ठिकाणी येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला आपली रोपं टोमॅटोची आपल्या शेतावरती लावल्यानंतर जी काळजी घ्यायची त्याच्यावरती सविस्तर बोलू. आता मी म्हटल्याप्रमाणे पांढरी माशी हा प्रसारित करतोय, तर पांढरी माशी येऊन नाही द्यायचं तर नक्की काय करायचं? तर सगळ्यात पहिलं आपल्याला या पांढरी माशीचं बिहेवियर म्हणजेच त्याची लाईफ सायकल देखील समजून घेतली पाहिजे. तर तत्पूर्वी एक मुद्दाच लक्षात घ्या, जो पांढरी माशी जी आहे ही आपल्याकडे व्हायरस कसा आणणार आहे? तर पांढरी माशी ज्या ठिकाणी ज्या प्लांटवरती व्हायरस आहे, जे इन्फेक्टेड प्लांट आहे त्याच्यावरती बसल्यानंतर त्या ठिकाणी रस शोषण करत असताना हा व्हायरस तिच्या तोंडामध्ये जाणार आहे आणि ही कीड त्याच्यानंतरनं ज्या आपल्या शेतामधल्या चांगल्या झाडावरती ज्यावेळेस बसणार आहे तिथं रस शोषणासाठी ज्यावेळेस तिची सोंड त्या ठिकाणी खुपसणार आहे त्यावेळेस हा व्हायरस त्या ठिकाणी डिपॉझिट होणार आहे आणि त्याच्यामुळं हा व्हायरस अशा पद्धतीने प्रसार होतो. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी जो व्हायरस आहे तिच्या तोंडामध्ये इन्फेक्टेड प्लांटवरती बसल्यानंतर जो व्हायरस आलाय त्याच्यानंतर नेक्स्ट दुसऱ्या प्लांटवरती ज्यावेळेस ती बसणार आहे त्याच वेळेस तिच्या तोंडातील तो व्हायरस त्या ठिकाणी डिपॉझिट होणार आहे. त्याला फक्त टोमॅटोचंच झाड सापडायला पाहिजे किंवा दुसरं असं काही हे नाही की कोणत्याही झाडावरती बसला आणि त्यावेळेस तिची तोंड त्या ठिकाणी खूप असली तर पहिल्याच खेपेला तो व्हायरस त्या ठिकाणी डिपॉझिट होणार आहे. आणि तिथून उठल्यानंतर दुसऱ्या झाडावरती ज्यावेळेस ती बसेल त्यावेळेस तिच्या तोंडामध्ये कोणताही व्हायरस नसणार आहे, म्हणजे त्यावेळेस ती व्हायरस कॅरियर नसणार आहे. हा मुद्दा आपण लक्षात घेऊन आपलं मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस करायचं आहे. दुसरं, हा मुद्दा जर तुम्ही लक्षात घेतला तर एक लक्षात घ्या, कितीही भारी व्हाईट फ्लाय मधलं मारण्यासाठी जे कीटकनाशक बाजारात उपलब्ध असेल आणि ती जर व्हाईट फ्लाय आपल्या शेतामध्ये आल्यानंतर व्हायरस घेऊन आल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती फवारणी करून व्हाईट फ्लाय जरी मारली तरी ती व्हाईट फ्लाय तुमच्या टोमॅटोमध्ये व्हायरस देऊन गेलेली असणार आहे. त्याच्यामुळे कितीही भारीतलं औषध मारून आपण पांढरी माशी म्हणजेच व्हाईट फ्लाय कंट्रोल केली तरी आपलं व्हायरसपासून संरक्षण होऊ शकत नाही. अजून एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे तो म्हणजे पांढरी माशी ही टोमॅटोमध्ये तिची दुसरी पिढी जन्माला घालत नाही, म्हणजे त्या ठिकाणी तिचं प्रजनन करत नाही. कारण असं की टोमॅटोमध्ये तुम्ही जर पाहिलं तर केसासारखे थोडे थोडे पार्ट त्याच्या पूर्ण देठावरती आणि याच्या भागावरती असतात आणि त्याच्यामुळं ह्या व्हाईट फ्लायची जी पिल्लं असतात, जे निम्स असतात ते त्या ठिकाणी राहिले तर त्यांच्या पोटात ते घुसून ते मरतात. त्याच्यामुळे व्हाईट फ्लाय या ठिकाणी प्रजनन करत नाही. व्हाईट फ्लाय ही व्हायरस दुसऱ्या कोणत्या तरी प्लांटवरती त्याची प्रजनन करणार आहे, तिथं त्यांची पिढी वाढवणार आहे आणि ती खाण्यासाठी टोमॅटोच्या शेतामध्ये येणार आहे. आता हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात घेतले तर आपल्याला याच्या व्हायरसवरती नियंत्रण करण्यासाठी सोपं जाऊ शकतं. याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आणि ती म्हणजे तुमच्या टोमॅटोच्या बागेला चारी बाजूने एक चांगलं कुंपण करायचं आहे आणि ते कुंपण कसं असलं पाहिजे तर त्या कुंपणामधून ही व्हाईट फ्लाय आतमध्ये आली नाही पाहिजे. आणि ह्यासाठी करायचं आहे काय तर जैविक कुंपण, म्हणजेच काय त्याला आपण बॉर्डर क्रॉप म्हणतो. म्हणजे जे कोणतंही असं पीक जे टोमॅटोपेक्षा उंच वाढलं पाहिजे आणि या व्हाईट फ्लायला त्याने अट्रॅक्ट केलं पाहिजे त्या ठिकाणी त्यांना खाण्यासाठी. ते म्हणजे आपली मका असेल, बाजरी असेल, ताग असेल, ढेंचा असेल, अशी पिकं आपण या टोमॅटोच्या बागेच्या चारी बाजूने लावायचे. म्हणजे ज्या वेळेस पांढरी माशी बाहेरून येणार आहे त्यावेळेस या पिकावरती सगळ्यात पहिले बसेल. या ठिकाणी बसल्यामुळं काय होईल, तिच्या तोंडामध्ये जो व्हायरस असेल, जो निनॉकुलम व्हायरसचा असेल तो त्याच ठिकाणी डिपॉझिट होईल आणि त्याच्यानंतर ही पांढरी माशी तिथून उडून आपल्या टोमॅटोवरती येऊन बसणार आहे. त्यावेळेस तिच्याकडे दुसरा कोणताही, तिच्या तोंडामध्ये कोणताही व्हायरस नसणार आहे. त्याच्यामुळं आपल्या टोमॅटोमध्ये जरी ही पांढरी माशी आली, तिने जरी रस शोषला तरी सुद्धा आपल्या टोमॅटोला व्हायरस ती देऊन जाणार नाही. आणि त्याच्यानंतर ना आपण चांगले कीटकनाशकाचा वापर करून ही पांढरी माशी या ठिकाणी कंट्रोल ठेवू शकतो. शेतकरी मित्रांनो, हा सगळ्यात चांगला पर्याय आपल्याकडे आहे. याच्यासाठी कोणताही खर्च नाही, फक्त तुम्हाला चारी बाजूनी एक लाईन टोमॅटोची कमी होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला मकासारखं पीक असेल, ताग, धेंचा, बाजरीसारखं पीक असेल आपण घेऊ शकतो. हे पीक देखील तुम्हाला उत्पादन मिळवू देऊ शकतो. त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आपले देशाची सुरक्षा ज्या प्रकारे आपले सैनिक करतायत त्या प्रकारे तुमच्या टोमॅटोची सुरक्षा हे मका किंवा बाजरी हे बॉर्डर क्रॉप करणार आहे आणि त्याच्यासाठी या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. लीफ कर्ल व्हायरस सारखी जी समस्या आहे ही एकट्या एका शेतकऱ्यांनी लढून उपयोगाचं नाही. याच्यासाठी सामूहिक आणि एकात्मिक पद्धतीने आपल्याला कीड नियंत्रण आणि पूर्णपणे पिकाचे उत्पादन हे एकात्मिक पद्धतीने घ्यायला शिकलं पाहिजे, तरच आपण अशासारख्या असल्या या व्हायरसपासून आपलं पीक वाचून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. FruitwalaBagayatdarनी ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. याच पद्धतीने आपण इतरही टोमॅटोतले वेगवेगळे विषय आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही आमच्या सोबत यूट्यूबच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, कायम जोडलेले असाल. धन्यवाद.